नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी चोवीसशे पंचवीस, सरसंद्र चोवीसशे बत्तीस, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सोळाशे एक, सरसंद्र बावीसशे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल.
ते त्या दिवशी आल्यानंतर.
शेतमाल हरभरा जाते लाल आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार नऊशे शहाऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक्कावन्न, सरसंद्र सहा हजार चारशे एक, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहाशे एकतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एक्क्याण्णव, सरसंद्र चार चारशे चोवीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.